नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? चला तर मग आज आपण आपल्या या राधाच्या नवीन भागाची आधी छोटीशी झलक पाहूयात आणि लगेच आपल्या मेन कथेला वळूयात. कधीकधी गैरसमज इतके खोल जातात की प्रेम असूनही मन एकमेकांपासून दुरावतात. पण जेव्हा एखादा हृदय खऱ्या भावना बोलून जातं तेव्हा नात्यांची दिशा बदलते. असं काय झालं या भागात हे पाहूया आपण पुढील माझ्या मेन कथेकडे. <clears throat> प्रेम, सॉरी, काल रात्री जे झालं, जे काही बोलले त्याबद्दल प्लीज एकदा माझं ऐकून तर घे. आपण करणार काय होतो आणि आपण काय करून बसलो याची जाणीव मनवाला तो जाताच कळाली होती. रात्रभर बिचारी स्वतःला दोष देत होती. सकाळी जेव्हा प्रेम हॉस्पिटलमध्ये तिला घ्यायला आला होता, पण तो तिच्याशी काहीच बोलत नव्हता, म्हणून मग तीच बोलायला लागली होती. काय ऐकून घ्यायचं आहे तुझं? बोल, मी ऐकतोय. तो थोडा आता शांत झाला होता. प्रेम, अरे काल तर मी फक्त तुला हेच सांगायला आले होते की तुझा जो काही जेलस तिला फील करून द्यायचा प्लॅन आहे तो मला मंजूर आहे. मी मदत करायला तयार आहे हे सांगायला आले होते. पण ती बोलता बोलता एकदम शांत झाली. पण तू तसं न बोलता आपल्या मनात इतके दिवस जो कुडा साचला होता तो तू काढलास. तू माझ्यावर प्रेम करतेस पण मी नाही. मी तुझ्या सावत्र बहिणीवर करतो ही फिलिंग तुला आतून पोखरून काढत होती आणि म्हणूनच तू हे आम्हाला साथ देणं, आमची मदत करणं वगैरे नाटक करून तू दाखवून देणार होतीस की तूही तिच्यासारखीच चांगली आहेस. Am I right? म्हणजे एक दिवस राधाला माझ्याविरुद्ध भडकवून माझ्यापासून तिला दूर तू सहज करू शकली असती. असले घटिया प्लॅन तू करत होतीस हे तुला काय वाटलं मला कळणार नाही. हे मला कधीच माहीत झालं होतं सर्व. पण तरीही तू चांगली वागत आहेस म्हणून मी तुला एक संधी देऊ इच्छित होतो की कदाचित तू खरंच सुधारशील. पण आता वाटतंय तुला इग्नोर करत होतो मी तेच बरोबर होतं. कमीत कमी राधाच्या मनात हे तरी पसरली नसती शंका की माझं आणि तुझ्यात काहीतरी आहे. कारण मला माझ्या प्रेमावर शंका घेतलेली कतई पसंत नाही. तो बोलला. यावेळीही तिला काहीही न बोलू देता तिथून निघून बाहेर पडला.
नाही प्रेम, तुझा काहीतरी गैरसमज. ती मागे धावत आली. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं, पण समोर राधाला पाहून ती जागीच थांबली. बिहेव मनवा, मला माझ्या व राधाच्या मध्ये यापुढे कसलेही गैरसमज नकोय. तो रागात दातोट खात हळूच बोलला तशी मनवाने पाठ केली व आपले अश्रू पुसले. हे हाय राधा, तू इथे? आणि लगेच हसत राधाला सामोरे गेली. हो, ते मी जाईपर्यंतही निघून गेले होते पुढे, म्हणून अनुरागच बोलला की तुमच्याबरोबर ये म्हणून. तिने उत्तर दिले खरे, पण त्यावर प्रेम मनोमन हसला, कारण त्याला ती येण्याचं खरं कारण कळालं होतं. त्याने आपली बॅग गाडीच्या डिक्कीत टाकली आणि तो दोघींजवळ आला. चलायचं? त्याने डायरेक्ट आता राधाला प्रश्न केला. हो. तो आज आपल्याशी पहिल्यांदा बोलला न भांडता, हे तिला आधी पचनीच पडलं नाही, पण मनाला मात्र सुखावून गेलं. दोघं आज पहिल्यांदा इतक्या वर्षात शांतपणे बोलत होते. ना कसली स्पर्धा, ना कसली भांडणं. त्यालाही बोलताना वेगळं वाटत होतं, पण तो खूप खुशही होता. बॅग इकडे दे, त्याने तिच्या बॅगेला घेत म्हटलं तसं तिने मनवाची बॅग दिली. त्याने एक सुस्कारा सोडला. कायम स्वतःचा विचार न करता आधी दुसऱ्याचा विचार ती करायची हे त्याला माहीत होतं. लहानपणी स्नेहासाठी ती काय काय करायची हे त्याला त्या वर्षात माहिती झालं होतं. होती त्यावेळी ती घमेंडी, अहंकारी, पण ते वयच तसं असतं. स्नेहाच्या बाबतीत ती किती पॉझिटिव्ह आहे ह्याचा त्या एका वर्षात आणि आताही तो अनुभव घेतच होता की. राधा बॅग त्याने आत ठेवताच आत मागच्या सीटवर बसलेल्या राधाला प्रेमने हाक मारली. तू पुढच्या सीटवर बस. तिच्या साईडचा पुढचा डोअर ओपन करून तिला बसायला सांगितलं तसं तीही काही न बोलता पुढे बसली. तसंही तिला पुढे बसायचंच होतं, पण प्रेमनं यावेळी म्हणावं ही इच्छा होती. काही झालं आहे का गाईस? मुंबईच्या बाहेर पडून अर्धा तास झाला होता, तरी कोणीच बोलत नव्हतं गाडीत. कालपर्यंत मनवा आणि प्रेम खूप जुनी दोस्ती असल्यासारखं वागत होते, पण आज मात्र अचानक ते शांत बसले होते. काही नाही, तुला सॉन्ग लावायचे असेल तर लाव, प्रेम हसून आता तिला बोलला. तीही मग हो म्हणून FM तिने लावला. गाडी वातावरणाला सूट होईल अशी सगळी रोमॅन्टिक लागली होती. हे दोघे शांत असले तरी ती मस्त गाणे गात प्रवास एन्जॉय करत होती, बाहेर पाहत पाहत. पावसामुळे बाहेर सगळीकडे कशी हिरवळ होती.
राधा, I want to say something. अजून 10 मिनिटेसुद्धा झाली नव्हती गाणी लावून की प्रेम बोलला. हां, बोल ना. तिला काय बोलावं ते समजलंच नाही. तिने काहीतरी वेगळा प्लॅन केला होता आत्ताचा, पण गाडीत काहीतरी वेगळंच वातावरण होतं. मला तुला त्याआधी एक विचारायचं आहे, can I? प्रेमला गाडीत मनवाही आहे ह्याचा आता फरक पडत नव्हता. तसंही राधा सोडून सर्वांना माहीत होतं की ही लव्स राधा. सो तो आता बिंदास्त होता, तिची कंपनी एन्जॉय करत होता. पण तेवढ्यातच त्याला काहीतरी वाटलं आणि त्याने तिच्याशी बोलण्याचा निर्णय घेतला. हां, विचार ना. तिने मनवाकडे एकदा पाहून त्याला बोलली. तुझ्या मनात माझ्याबद्दल जे काही गैरसमज होते. तो बोलतच होता की तिला हायसं वाटलं. ओह कमॉन प्रेम, ते सर्व आता जुनं झालं आणि मला वाटतंय आपण त्यावेळी इतकं लहान होतो की आपण काय करतो याची तेवढी अक्कल नव्हती, म्हणजे मला तरी. हं. आणि एका गैरसमजुतीमुळे आपल्यात वाद झाले ते आता संपले आहेत, कारण माझ्या मनात आता तुझ्याबद्दल कसलाच किंतु परंतु नाही आहे. तिने आता बेधडक कबूल केलं. तो तसंच सोय पाहत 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 ड्रायव्हिंग करता करता गालात हसला आणि मनोमन त्याने देवाला धन्यवाद म्हटलं. Thanks a lot. तुला माहिती नाही माझ्या मनावरचं किती ओझं कमी झालं यामुळे. तो नाटकी हसत म्हणाला. उफ, तुला एवढंच विचारायचं होतं? तिने हसतच आपल्या कपाळावर हात मारत म्हटलं. हां, मग तुला काय वाटलं? त्याने हसत विचारलं. मला वाटलं. तिने उगीच लाजत बाहेर पाहिलं, कारण आता काय सांगायचं हे तिला कळत नव्हतं. शिवाय अटही होती की त्याने आधी सांगावं, म्हणून मग ती शांत बसली. काय वाटलं? त्याने आता आपली नजर रोखत विचारले, पण तिने त्याच्याकडे पाहिलंच नाही आता. ओके ओके, चिल, तसंही मला फक्त एवढंच नव्हतं विचारायचं. तो आता हसत बोलला. फ्रेंड्स? त्याने स्टेअरिंगवरचा एक हात काढत तिच्या पुढे केला. Yes, of course. तिने हसत हात मिळवला, पण मनातून ती अजूनही खट्टूच झाली होती, कारण तिला वाटत होतं की आता तरी तो प्रपोज करेल. पण छे, शहाण्याने आधी फ्रेंडशिप केली होती. काय झालं, फ्रेंडशिप माझी आवडली नाही का? तो खट्याळ हसत म्हणाला. पण यावर तिने फक्त मान हलवली. बरं ऐक, आता मी तुला माझ्या मनातलं खरं खरं विचारतो, जे इतके दिवस तुला मला विचारायचं होतं. तो म्हणाला आणि तिला आता कसं तरीच झालं. उगीच हृदय बाहेर येते की काय असं वाटू लागलं, पण तरीही ती शांत होती. राधा, आय लव्ह यू.
मी तुझ्यावर इयत्ता 8वीपासूनच, अगदी शाळेत पहिल्यांदा पाहिल्यापासूनच तुझ्यावर प्रेम करतो, तो बोलला आणि मागे असलेली मनवा व आता राधाही चाट पडल्या. शब्दांनी मनं जिंकता येतात, पण प्रेमाने आयुष्यही बदलता येतं. आता जे पुढं घडणार आहे ते केवळ प्रेमाची परीक्षा नाही, तर नात्यांची खरी कसोटी आहे. फायनली प्रेमने राधाला आपल्या मनातील इतकी महत्त्वाची गोष्ट आज सांगितलीच. पण आता राधा काय म्हणेल हे जाणून घेण्यासाठी ऐकत राहा पुढचा भाग कथेचा. राधा लवकरच. तोपर्यंत भाग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.